अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी. अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी, पाप्यांना तारी. ज्याने असे केले तो मीच जा, तो मीच जा, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. जगातील लोक असा विचार करतात की पैसा, बंगला, शेतीवाडी, चांगले आरोग्य, प्रतिष्ठा, मोठे पद हे असणे म्हणजे मनुष्याचे कल्याण झाले, म्हणजे बरे झाले. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. परंतु बायबल असे सांगते की जगाचे ज्ञान हे मूर्खपणाचे आहे. पवित्र शास्त्र बायबलमधून नीतिसूत्रे अध्याय अठ्ठावीस व वचन तेरामध्ये असे लिहिले आहे, जो आपले दोष झाकतो त्याचे बरे होत नाही, जो ते कबूल करून सोडून देतो त्याच्यावर दया होते. कारण जोपर्यंत मनुष्यामध्ये पाप आहे तोपर्यंत मनुष्य आणि देवामध्ये समेट घडू शकत नाही. स्वतः मनुष्य आपले पाप दूर करू शकत नाही. त्या पापाचा समेट घडविण्यासाठी व पापाच्या भयंकर अशा नरकाग्नीच्या शिक्षेपासून सोडविण्यासाठी देव असताना प्रभू येशू ख्रिस्त मानव होऊन ह्या जगात आला व त्याने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन मानवाने पापामुळे जे मरण कमावलेले होते ते त्याने स्वतःचा प्राण देऊन व वधस्तंभावर रक्त वाहून मानवाच्या पापाची खंडणी भरली. त्याने मानवासाठी मुक्ती मिळवली, तारणाचा मार्ग दिला. आणि जी कोणी व्यक्ती स्वतःचे पाप प्रभू येशू ख्रिस्ताजवळ कबूल करील व त्याला त्या पापाबद्दल क्षमा मागील व माझ्या पापाबद्दल प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला, देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, अशी व्यक्ती नरकाग्नीपासून वाचेल व त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. म्हणूनच बायबल असे सांगते की जो आपले दोष झाकून ठेवील त्याचे बरे होणार नाही, तर जो ते कबूल करून सोडून देईल त्याचे बरे होईल. देव बरे होण्याचे सत्य समजण्यास तुमचे सहाय्य करो.